उच्च न्यायालयाने दिलेले निर्देश आणि प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या पाहणीत आढळलेल्या एकशे चोवीस अनधिकृत बांधकामांवर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केली आहे. एकोणीस जूनपासून नियमितपणे ही कारवाई सुरू असून त्यात शीळ येथील एम के कंपाऊंडमधील अठरा इमारतींच्या पाडकामांचाही समावेश आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात एकोणीस जूनपासून नियमितपणे अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई सुरू आहे. त्यासाठी नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमध्ये उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नियुक्ती केली आहे. प्रभाग समिती क्षेत्रात बीट निरीक्षकांनी नोंदलेली आणि सध्या सुरू असलेली अनधिकृत बांधकामे पाडण्यास या मोहिमेत प्राधान्य देण्यात आलंय. त्याचबरोबर अनधिकृत बांधकामांविषयी तक्रार आल्यास त्याची शहानिशा करून ते बांधकामही तोडण्यात येत आहे. या बांधकामांमध्ये वाढीव बांधकामांचा समावेश अधिक असल्याची माहिती उपायुक्त अतिक्रमण विभाग शंकर पाटोळे यांनी दिली आहे. महापालिका क्षेत्रात अनधिकृत चाळी, अनधिकृत बैठी बांधकामे, वाढीव शेड, वाढीव बांधकाम, आरसीसी इमारतीचे बांधकाम, अनधिकृत बंगले, नाल्यालगतचे बांधकाम, आरक्षित भूखंडांवरील गोडाऊनचं बांधकाम, अनधिकृत टर्फ या प्रकारच्या बांधकामांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई नियमितपणे सुरू राहणार आहे. हरित क्षेत्रातील बांधकामांचा शोध घेऊन त्यावरही कारवाई सुरू आहे. तसेच खाडी किनारा, अनधिकृत भरणी यावरही कारवाई करण्यात येत असल्याची माहिती उपायुक्त पाटोळे यांनी दिली आहे. दरम्यान शीळ येथील एम के कंपाऊंड येथे उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एकूण एकवीस इमारतींच्या निष्कासनाची कारवाई सुरू आहे. त्यापैकी अठरा इमारती पाडण्यात आल्या आहेत. उर्वरित इमारतींच्या निष्कासनाची कारवाई सुरू आहे. परिमंडळ उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, सचिन सांगळे यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेची अंमलबजावणी आणि प्रत्यक्ष कारवाई यांचा दैनंदिन स्वरूपातील आढावा अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे घेत आहेत. अतिक्रमण विरोधी कारवाईमध्ये उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, अतिक्रमण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले. या कारवाईसाठी Poclain, J C B, gas cutter, tractor, breaker तर मनुष्यबळ यांचा वापर करण्यात येतोय. पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली आहे. कारवाईची आकडेवारीचा तक्ता जाणून घेऊया. एकोणीस जून ते तीन जुलै पर्यंतची ही आकडेवारी आहे. नौपाडा कोपरीमध्ये दहा तर दिवामध्ये अठ्ठावीस, मुंब्रामध्ये पंधरा, कळवामध्ये बारा, उथळसरमध्ये अकरा, माजिवडा मानपाडामध्ये वीस तर वर्तकनगरमध्ये चौदा, लोकमान्य नगरमध्ये दहा, वागळे इस्टेटमध्ये चार अशी एकूण एकशे चोवीस अनधिकृत बांधकामं निष्कासित करण्यात आले आहेत.